चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनात स्वागत आहे. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण की आजची जी काही सेवा सांगणार आहे आणि जो काही प्रश्न आहे त्याच्यावर जी काही सेवा सांगणार आहे ती अतिशय महत्त्वपूर्ण आहे, सगळ्यांना उपयोगी पडेल अशीच ही सेवा आहे. तर आजचा जो विषय आहे तो मी सर्वप्रथम सांगते. आता लग्न सराई सुरू आहे, तर आता लग्न सराई सुरू आहे म्हटल्यावरती काही काही आई वडिलांना वाटतं की आपल्या मुला आपल्या जो मुलगा आहे, मुलगाच, मुली नाही म्हणते मी, मुलगा, आपल्या घरातील जो मुलगा आहे त्याचाही विवाह कार्य ठरावं. त्यालाही आम्ही मुली बघत आहोत, पण आमचा आमच्या मुलाचं लग्न जमत नाही आहे. काय म्हणजे जमण्यापर्यंत जातं पण काहीतरी अडथळे येतात आणि ते लग्न कार्य म्हणजे गोष्टी पुढे जात नाहीत. काही ना काहीतरी कारण येतं, सतत काही ना काहीतरी कारण येतं आणि ते विवाह कार्य जमत नाही आमच्या घरामध्ये मुलाचं. तर असं जर काही प्रश्न असेल तुमचा, त्याचबरोबर तुम्ही खूप सेवा करत आहात, तुम्ही स्वामी भक्त आहात, सेवा करत आहात, सगळ्या गोष्टी करत आहात, पण तरी देखील तुमची सेवा फलद्रूप होत नाही आहे आणि तुमचं जे घरामधील मुलगा आहे त्याचं विवाह कार्य जमत नाही आहे, सतत अडथळे येत आहेत. तर असा जर प्रश्न असेल तर मी खरंच सांगेल, आजचा जो मी तुम्हाला म्हणजे ह्या प्रश्नामध्ये जी काही सेवा सांगणार आहे ती सेवा अतिशय तुम्हाला सांगते एक हजार टक्के ही सेवा तुम्हाला उपयोगी पडणार आहे. ती कशी करायची, काय करायची, संपूर्ण सेवा आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण विषय आहे, कारण की आता खूप खूप लोकांना हा प्रश्न आहे की आमच्या घरातील जो मुलगा आहे त्याचं लग्न जमत नाही आहे, मुली सांगून येत नाही आहे येत नाही आहेत किंवा मुली जरी सांगून आल्या तरी काहीतरी छोटं मोठं असं कारण निघतं की जेणेकरून ते विवाह जमत नाही किंवा मोडला जातो. अशा प्रकारे प्रश्न उद्भवत आहेत आता खूप जणांचे, म्हणजे असं ऐकण्यामध्ये आलेलं आहे. आणि खूप सेवेकरी ताई दादांचे असे प्रश्न येतात की आमच्या घरातील मुलगा आहे त्याचं लग्न जमत नाही आहे तर काय करावं, आम्ही सेवा तर करतोय, आम्ही सगळ्या गोष्टी करतोय, पण आम्हाला ती सेवा फलद्रूप ठरत नाही आहे, तर आम्ही याच्यावर काय करावं. तर त्याच्यावरतीच आजची मी तुम्हाला सेवा सांगणार आहे. आपली ही जी काही सेवा आहे, सर्वप्रथम सांगते, जी काही सेवा मी सांगणार आहे म्हणजे घरातील मुलगा, पुरुष मंडळी यांचं लग्न जमण्यासाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे. ती सेवा जी सांगणार आहे ती सेवा तुम्हाला खरं सांगते स्वामींनी म्हणजे आपल्या केंद्रातूनच सांगितलं आहे की स्वामींनी सगळ्यात शेवटचा उपाय म्हणून ही सेवा सांगितलेली आहे. ज्या घरातील पुरुष मंडळींचं मुलाचं लग्न जमत नाही त्यांच्यासाठी ही सेवा आहे. शेवटचा उपाय सांगितलेला आणि हा शेवटचा उपाय तुम्हाला अतिशय मनोभावे आणि श्रद्धेने करायचा आहे. तो कसा करायचा, काय करायचा, सेवा कशी करायची, संपूर्ण तुम्हाला माहिती सांगते मी आता. आणि व्हिडिओ त्यासाठी पूर्ण बघा, नक्की सांगते पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला प्रश्नही पडणार नाही आणि सेवा कशी काय करायची ती पण कळेल. सर्वप्रथम चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल, बेल आयकॉनला क्लिक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपल्या घरातील मुलगा वयात आलेला आहे, लग्न त्याचं जमायला हवं. खूप जणांना वाटतं की बा आपल्या नातेवाईकातील सगळ्या मुलांचे लग्न झाले पण आमच्या मुल आमच्या मुलाचं लग्नच जमत नाही आहे, दिसायला व्यवस्थित आहे, शिक्षण पण चांगलं आहे, सगळ्या गोष्टी आहेत, अक्षरशः म्हणजे उपवर मुलगा जो आहे तो खूप म्हणजे प्रत सर्व गुण संपन्न आहे, पण काय कारण असं येतं मध्ये की बा विवाह जमत नाही, मुली सांगून येत नाहीत किंवा मुली जरी सांगून आल्या तरी विवाह कार्यामध्ये अडथळे येतात आणि विवाह कार्य थांबतो आणि म्हणजेच जमतच नाही आहे, मुलाचं वय उलटून चाललं आहे. असे प्रश्न प्रत्येक घरातील आई वडिलांना पडलेला असतो. तर त्याच्यासाठीच मी तुम्हाला ही सेवा सांगते आहे. सर्वप्रथम तुम्हाला करायचं काय आहे ती सेवा सांगते. सर्वप्रथम तुम्हाला जी सेवा आहे ती मारुती रायांच्या मंदिरात, मारुतीचं मारुतीचं मंदिर तुमच्या घरात शेजारी असेलच, प्रत्येक गावामध्ये मारुतीचं मंदिर म्हणजेच हनुमानाचं मंदिर हे असतंच, तिथे जाऊन ही सेवा करायची आहे. ती कशी करायची ती तुम्हाला सांगते. आता जो कोणी उपवर मुलगा आहे तुमच्या घरामध्ये, जो कोणी लग्नाला आलेला मुलगा आहे त्यालाच ही सेवा करायची आहे. आईने करावी का, वडिलांनी करावी का, मुलाच्या ऐवजी बहिणीने करावी का, तर नाही, जो मुलगा आहे त्यानेच ही सेवा करायची आहे. ज्याचं लग्न ठरवा लग्न करायचं आहे घरातल्या मुलाचं, त्यानेच ही सेवा करायला हवी. तर तर तुम्हाला काय करायचं आहे, मा सांगितल्याप्रमाणे घरा गावामध्ये किंवा शहरामध्ये मारुती रायांचं म्हणजेच हनुमानाचं मंदिर हे असतंच. तर तिथे तुम्हाला दर म्हणजे टोटल तुम्हाला तीन शनिवार किंवा पाच शनिवारी ही सेवा करायची आहे मारुती रायांच्या मंदिरात जाऊन. तर आता तुम्हाला काय घेऊन जायचं आहे ते सांगते. तुम्हाला सर्वप्रथम रुईचं फूल तुम्हाला माहिती असेल, सगळ्यांना रुईचं फूल माहिती असेल, मी ते तुम्हाला स्क्रीनवरती पण दाखवून देईल की रुईचं फूल कसं असतं. तर ते रुईचं फुलाची तुम्हाला मुंडावळी तयार करायची आहे. आपण लग्न कार्यामध्ये बघा मुंडावळ्या बांधतो मोत्यांच्या, तशी तुम्हाला रुईच्या फुलांची मुंडावळी तयार करायची आहे. ती मुंडावळी घेऊन तुम्हाला मारुतीरायांच्या मंदिरात जायचं आहे. परत एकदा सांगते, जो मुलगा ज्या मुलाचं लग्न करायचं आहे त्याच मुलाने ही सेवा करायला हवी. तर तुम्हाला काय करायला सांगितलं, रुईच्या फुलांच्या मुंडावळ्या तयार करायच्या आहेत, एकच मुंडावळी तयार करायची आहे, ती घेऊन जायची मारुतीरायांच्या मंदिरामध्ये आणि ती जी मुंडावळी आहे ती मारुतीरायांच्या म्हणजे हनुमान हनुमानाच्या कपाळी तुम्हाला ती लावायची आहे आणि त्यांच्या चरणावरती अर्पण करायची आहे. आणि ही अर्पण केल्यावरती तुम्हाला तिथे विनंती करायची आहे की माझं म्हणजे हे ठेवताना म्हणजे त्यांच्या कपाळी ही रुईच्या फुलांच्या मुंडावळी लावून पा चरणी ठेवताना म्हणजे तुम्हाला प्रार्थना करायची आहे की लवकरात लवकर माझं लग्न जमू देत म्हणून, असं म्हणून तुम्हाला ती रुईची मुंडावळी त्यांच्या चरणी अर्पण करायची आहे. आता ही अर्पण केल्यावरती तुम्हाला तिथे बसून थोडा वेळ बसून तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. आता प्रार्थना काय करायची आहे ती तुम्हाला सांगते की मी अमुक अमुक तुमचं जे जो कोणी मुलगा ही सेवा करतो आहे लग्नासाठी त्याने स्वतःचं नाव, गोत्र म्हणजे नाव, आडनाव, गोत्र जे काही आहे ते सांगायचं आहे आणि तिथे तुम्हाला सांगायचं असं म्हणायचं की मी अमुक अमुक या गोत्रातील मी श्री स्वामी समर्थ सेवेकरी असून मी परमपूज्य gurumauli यांच्या आदेशान्वये व मार्गदर्शनानुसार मी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रातील मार्गदर्शनानुसार आज ही सेवा आजपासून तीन शनिवार किंवा पाच शनिवार तुम्हाला जेवढे शनिवार करायचे आहेत म्हणजे तुम्हाला सांगितलं तीन शनिवार किंवा पाच शनिवार ही सेवा करू शकता, कंटिन्यू करायचं आहे. पण तर तुम्हाला ते सांगायचं आहे की मी अमुक अमुक गोत्रातील मी अमुक श्री स्वामी समर्थ केंद्रातील सेवेकरी असून श्री परमपूज्य gurumauli यांच्या आदेशान्वये व मार्गदर्शनानुसार श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रातील मार्गदर्शनानुसार ही सेवा आजपासून मी क सुरू करत आहे. त्यामुळे माझं लवकरात लवकर लग्न जमना जमावे ही विनंती, अशी तुम्हाला मारुतरायाजवळ सांगून तुम्हाला ही प्रार्थना करायची आहे. आणि तिथे बसून फक्त एवढंच विनंती करायची का नाही, तर तिथे बसून तुम्हाला सेवा पण करायच्या आहेत. जा जास्त काही सेवा नाही आहेत, थोडक्याच आहेत. आता तुमच्याकडे सगळ्यांकडे नित्यसेवेचं जे स्वामी भक्त आहेत त्यांच्या प्रत्येकाच्या घरात हे नित्यसेवेची पोथी आहेच. तर हे तीच त्या ज्या काही सेवा सांगणार आहे मी आता, त्या सगळ्या सेवा या पोथीमध्ये दिलेल्या आहेत. तर तिथे बसून तुम्हाला प्रार्थना झा म्हणजे मुंडावळी अर्पण केली, विनंती केली, मग प्रार्थना केली, त्यानंतर तुम्हाला तिथे बसायचं आहे. मनोभावे श्रद्धेने तिथे मारुती रायांच्या मंदिरासमोर बसून जो मुलगा लग्नासाठी ही सेवा चालू करत आहे त्याने एक वेळेस रामरक्षा स्तोत्राचं तिथे बसून पठण करायचं आहे. नंतर तिथे बसून तुम्हाला जे मारुती स्तोत्र आहे ते पण या नित्यसेवेमध्ये दिलेलं आहे, त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला लांगु लांगुला स्तोत्र जे आहे त्याचं सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. मी तुम्हाला नित्यसेवेमध्ये कोणत्या पान नंबरवर आहे तेही दाखवून देते तुम्हाला. तर हे बघू शकता रामरक्षा स्तोत्र पण या नित्यसेवेत आहे आणि हे मारुती स्तोत्र जे पान नंबर एकशे एकावन्न वर आहे, हे मारुती स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. हे इथून सुरू होतं आणि इथे संपतं. ते झालं. त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लांगुल लांगुला शस लांगुलास्त्र शत्रुजय स्तोत्रम हे पठण करायचं आहे तुम्हाला. हे बघा, हे पठण करायचं आहे तुम्हाला तिथे बसून. त्याच्यामुळे नित्यसेवेत जाताना पोथी घेऊन जावे तुम्ही आणि तिथे जाऊन तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर तुम्हाला सेवा कळाली कशी करायची ती. एक वेळेस रामरक्षा स्तोत्र पठण करायचं आहे, एक वेळेस मारुती स्तोत्र पठण करायचं आहे आणि एक वेळेस लांगुला लांगुला स्तोत्र जे आहे नित्यसेवेच्या पोथीमध्ये ते एक वेळेस पठण करायचं आहे. ही अशी सेवा तुम्हाला तीन शनिवार किंवा पाच शनिवार कंटिन्यू करायची आहे. आता तुम्ही ही सेवा करताल आणि पुन्हा सेवा झाल्यावर म्हणताल की कमी किंवा प्रश्न विचारताल की ताई आमच्या मुलाने जो मुलगा लग्नासाठी आता आहे वय त्याचं, त्याने ही सेवा केली आणि त्याला तरी पण आम्हाला काही अनुभव नाही आला या सेवेचा. तर मी आत्ताच सांगते तुम्हाला या से ही सेवा कधी फलद्रूप ठरणार आहे, लवकरात लवकर ती कशी ठरेल ती सांगते. जो सेवेकरी म्हणजे ज्या घरामध्ये किंवा जो उपवर मुलगा जो आहे, जो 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 लग्नासाठी आता वय आहे त्याचं मुलाचं किंवा ही सेवा जो मुलगा करतो आहे त्याने नित्य नियमाने रोज नित्य सेवा करणं हे म्हणजे म्हणजे तुम्हाला करावीच लागणार आहे. रोजची रोज तुम्हाला नित्यसेवा करावीच लागणार आहे. आणि जो पहिलेपासून करत आलेला आहे नित्यसेवा रोज खंड न पडता, त्यातल्या त्यात रोज पंचमहायज्ञ म्हणजे जी पितरांची सेवा आहे ती पण सेवा करतो आहे वर्षानुवर्षे किंवा रोज पंचमहायज्ञ घरामध्ये करतो आहे तो मुलगा किंवा त्या घरातील व्यक्ती करत आहेत. पितरांची सेवा जी वर्षानु जी आपली पं पितृपक्षामध्ये असते किंवा अमावस्येला आपण जी करतो, त्या सगळ्या पितरांची ज्या सेवा ज्या घरामध्ये होत आहेत किंवा तो मुलगा करतो आहे त्यांची सेवा म्हणजे ह्या सेवा जर तुमच्या चालू असतील वर्षानुवर्षांनी रोज, तर ही तुम्ही जी ही लग्नासाठी जी सेवा मी तुम्हाला सांगितली आहे ती जर तुम्ही सेवा केली तीन शनिवार पाच शनिवार, तर लवकरात लवकर तुमची सेवा फलद्रूप होऊन तुमचं विवाह कार्य जमून येणार म्हणजे येणारच. मी तुम्हाला आत्ता सांगते आहे की तुम्ही फक्त ही सेवा करू नका. आम्ही कुठलीही तुम्हाला सेवा सांगते त्यावेळेस फक्त त्या सेवेकडे लक्ष देऊन सेवाच करू नका. आपल्या काय सांगितलं आहे केंद्रामध्ये, जो रोज कुठलीही सेवा असेल, आजची जी सेवा नाही, याच्या आधी ज्या सेवा आहेत त्या सेवा असतील व्हिडिओमधल्या, त्या प्रत्येक सेवा मोठमोठ्या ज्या सेवा आहेत त्या कधी फलद्रूप ठरतात माहिती आहे का? तुम्ही म्हणता की आम्ही ही सेवा केली, तुम्ही सांगितले ती सेवा केली, पण आमचं काही काम झालं नाही, आमची इच्छा पूर्ण झाली नाही. का नाही झाली त्याच्या मागचं कारण पण जाणून घ्या ना, की तुम्ही जर रोज नित्यसेवा करत आहात स्वामींची, स्वामी भक्त आहात ना, मग रोज नित्यसेवा करायलाच हवी. त्यातल्या त्यात रोज पंचमहायज्ञ जी पितरांची सेवा आहे किंवा वर्षातून पंच पितृपक्ष पंधरवाडा असेल, नंतर अमावास्येच्या दिवशी जी आपण पितरांची सेवा करतो, पितर हे आपले श्रेष्ठ आहेत, सगळ्यात श्रेष्ठ पितर आहेत. त्याच्यामुळे जर तुम्हाला पितृदोष असेल, तुमच्या घराण्याला पितृदोष असेल, त्या मुलाच्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल, ते आधी तुम्ही ओळखून घ्या. केंद्रामध्ये तुमची किंवा कुंडली दाखवा आणि ओळखून घ्या की तुम्हाला पितृदोष आहे का. जर पितृदोष असेल तर कोणीही असू देत, कोणीही असू देत, त्याचं विवाह कार्य हे जमत नाहीच. मग कुठले ना कुठले अडथळे हे येणारच. पितर तुमचे तृप्त नसतील, शांती त्यांना मिळाली नसेल, तुमच्याकडून त्यांची सेवा होत नसेल, तर तुमचे पितर तुमच्या प्रत्येक शुभ कार्यामध्ये अडथळे आणणारच. त्याच्यामुळे आधी ही सेवा करायच्या आधी आधी आपल्याला रोज नित्य सेवा करायची आहे, पितरांची सेवा करायची आहे, पंचमहायज्ञ करायचा आहे. त्यासाठी केंद्रामध्ये किंवा तुमच्या जे गुरुजी मंडळी असेल त्यांच्याकडे जाऊन तुम्ही कुंडली दाखवा मुलाची किंवा तुमची स्वतःची आईवडिलांची, पण घराण्याला पितृदोष आहे का, त्या मुलाच्या कुंडलीत पितृदोष आहे का ते चेक करा. आणि त्यानंतर तुम्हाला रोज रोज पंचमहायज्ञ करायचा आहे, पितरांच्या सेवा करायच्या आहेत. आणि पितरांचा पितृदोष जर तुमचा जर नाहीसा झाला तर मग तुम्हाला ही सेवा जर केली तुम्ही जी सांगितली तुम्हाला तीन शनिवार किंवा पाच शनिवार जी सांगितली सेवा आता लग्नासाठी, तर ती सेवा केली तर लवकरात लवकर तुमची ती सेवा फलद्रूप ठरणार आणि तुमचं विवाह कार्य जमण्यास मग कुठलेही अडथळे येणार नाही. याची शंभर टक्के शाश्वती आहे. आणि स्वामींनी म्हणजेच आपल्या केंद्रातून सांगितलं आहे की स्वामींनी सगळ्यात शेवटचा उपाय म्हणून ही रुईच्या फुलांची मुंडावळी बनवून ती सेवा विनंती जे काही सांगितलं मी तुम्हाला आता से व्हिडिओमध्ये माहिती किंवा सेवा, ती सेवा शेवटचा उपाय म्हणून सांगितलेली आहे ज्यांचं विवाह ज्या मुलांचे विवाह कार्य जमत नाही आहे किंवा अडथळे येत आहेत त्यांच्यासाठी. तर अशा प्रकारे तुम्हाला तर कळालं असेलच की सेवा कशी करायची, तिथे जाऊन कसं सेवा विनंती करायची, प्रार्थना करायची. त्याचबरोबर तुम्हाला अजून काय गोष्टी कराव्या लागतील जेणेकरून ही सांगितलेली लग्नासाठी सेवा तुमची ही शंभर टक्के फलद्रूप लवकरात लवकर ठरेल आणि तुमचे विवाह कार्य जमून येतील. तर अशा प्रकारे ही सेवा ज्या घरातील मुलांचे अजूनही विवाह कार्य जमत नाही आहेत, अडथळे येते आहेत, त्यांनी अशा प्रकारे पितृदोष असेल तर तो ओळखून घ्या, दाखवून घ्या कुंडली आणि तो पितृदोष आधी नाहीसा करा, कुंडलीतून सगळ्या सेवा करून घ्या पितृदोष नाहीसा करण्याच्या, मग ही सेवा सुरू करा. आणि बघा रोज, आणि अजून एक सांगते, रोज खंड न पडता स्वामींची नित्यसेवा ही झालीच पाहिजे घरामध्ये, पंचमहायज्ञ झालाच पाहिजे.
तरच ह्या सेवा सगळ्या फलद्रूप ठरणार. ही आजची सेवा नाही, ज्या काही मोठमोठ्या सेवा आहेत त्या सगळ्या फलद्रूप ठरणार. म्हणून फक्त उठून डायरेक्ट मोठ्या सेवेला, मोठ्या पारणाला लागू नका. आधी आपल्या रोज नित्य सेवेपासूनच सुरुवात करा, बघा तिथेच तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होऊन जाईल. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ, आजची माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.